एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे, चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, लसूण पाका पाच सहा लसूण पाकळ्या घ्यायचं आहे, एक इंच आलं घ्यायचं आहे, एक चमचा जिरं घ्यायचं आहे, धनी थोडी धनिया घ्यायचं आहे, एक चमचा हळद घ्यायचं आहे, एक चमचा मीठ घ्यायचं आहे. आपल्याला लागणारं स सगळं साहित्य आपण हे हिरवी मिरची, धणे, लसूण, अद्रक हे आपल्याला पेस्ट करून घ्यायची. पेस्ट बनलेली आहे, हिरवी मिरची लसूण अद्रकची पेस्ट बनलेली आहे. हे बेसन पीठ हे बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे. आपल्याला आता गॅस पेटवायचा आहे. आपल्याला एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जिरं टाकायचं आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे. लसूण लसूण अद्रकची पेस्ट आपल्याला या तेलात टाकायची आहे. पाणी सोडायचे, दोन वाटी पाणी घ्यायचे. एक वाटी बेसन पीठ, दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. आपल्याला एक चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. पाणी उकळल्यावर आपल्याला तिच्या बेसन पीठ टाकायचं आहे. आपल्याला लाटण्याने असं घेरून घ्यायचंय. एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ एका, एका ताटाला तेल लावून एका ताटाला आपण तेल लावून घेणार आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण हे पीठ आपण ताटात टाकून घ्यायचं आहे. याची आपल्याला थापून पाटोडी करायची. असं नको करू. हम्म. इथे बरोबर टाकून देऊ. हे आता आपलं पाटोडीचं पीठ थापून झालेलं आहे. आता आपण पाच मिनिटं याला असंच राहू द्यायचं आहे. पाच मिनिटं झाल्यानंतर थोडं गार झाल्यानंतर आपण याचे काप करून घ्यायचे, पाटोळ्या करून घ्यायचे.
पाटोळ्या केल्यानंतर आपल्याला मस्त झणझणीत रसा रशासोबत आपल्याला या पाटोळ्या खायच्या आहे. खानदेशी पाटोळ्या, खानदेशी रस्सा. ही बघा, आता आपली छान पाटोळी तयार झालेली आहे. ही बघा, अशी काढायची. ही अशी आपली पाटोळी तयार झालेली आहे.
Three start.
ही झणझणीत काळ्या मसाल्याची भाजी एकदा एकदा खाऊन बघा. त्यासोबत निंबू घ्या, कांदा घ्या, बाजरीची भाकरी घ्या, तुम्हाला आवडेल तसं खा. हे बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
काळ्या रशाची भाजी पाटोळ्या पाटोळ्यांची भाजी कशी वाटली हे मला सांगा, कमेंटमध्ये सांगा.